नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Vijay Kumbhar, Tasgaon, Yash agro lab. आपण बटलर नावाचा एक प्रॉडक्ट आपण दिलेला आहे जमिनीतील किडींसाठी. त्याविषयीचं नेमकं बटलर काम कसं करतं ह्या विषयावर मी आपणाशी संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय. बागायतदार बंधूंनो, बटलर ड्रीपमधून देण्याचं एक जैविक कीटकनाशक आहे. ड्रीपमधून दिल्यानंतर ते जमिनीत जातं. जमिनीत गेल्यानंतर ते जिथं म्हणून किडी असेल त्या किडीपर्यंत ते पोचतं. पोचल्यानंतर किडीवर जी त्वचा आहे ती त्वचा खाण्याचं काम करतं. त्वचा किडीची खाल्ली की ती कीड आपोआप मरून जाते. मग ती हुमणी असेल, उडदी असेल, उडदीची कोणतीही अवस्था असेल, मिलीबगची कोणतीही अवस्था असेल, अंडी अवस्थेपासून मोठ्या अवस्थेपर्यंत खाण्याचं काम करेल. कोणत्याही किडीची कोणतीही अवस्था शोधून खाण्याचं काम बटलर करेल. हे गांडुळाला अजिबात त्रास देत नाही. ह्याचा रेसिड्यू कोणताही राहत नाही. पण हे ड्रीपमधून दिल्यानंतर झाडं उचलत नाही आहेत हे लक्षात घ्या. त्यामुळं झाडं उचलत नसल्यामुळं जमिनीतल्या जेवढ्या किडी आहेत तेवढ्या मारण्याचं काम करेल. तिथून वरच्या म्हणजे बोधापासून वरच्या किडीला मात्र आपल्याला फवारणीतून कंट्रोल करावंच लागेल. मग मिलीबग असेल किंवा थ्रिप्स असेल किंवा खोडाळे असतील, ह्याला आपल्याला वेगळ्या पद्धतीने कंट्रोल करावं लागेल. त्याविषयी मी वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये संवाद साधण्याचा प्रयत्न केले. ऊसासाठी हुमणी असेल किंवा कोणत्याही किडी असतील, डाळिंबासाठी किंवा जमिनीतल्या जेवढ्या म्हणून किडी आहेत ना, त्या किडींसाठी हे ड्रीपमधून दिलं तरी चांगलं काम करतं. मिलीबगसाठी वेगळे व्हिडिओ आहेत, खोड आळीसाठी आपले व्हिडिओ वेगळे आहेत, त्यासाठी ते ते व्हिडिओ ऐकून त्या पद्धतीनं काम करण्याचा प्रयत्न करा. पण बटलर जमिनीतून दिलं की वर उचललं जातं हा गैरसमज आहे, तसं उचलत नाही हे सांगण्यासाठी फक्त हा व्हिडिओ करण्याचा प्रयत्न केला आहे. परंतु बागायतदार बंधूंनो, जमिनीतील कंट्रोल जर आपल्याला चांगलं मिळवायचं असेल तर एकरी 1 किलो बटलर ड्रीपमधून पिकाच्या कोणत्याही अवस्थेला सर्व पिकांसाठी अत्यंत चांगल्या पद्धतीनं चालते, एवढं फक्त मी आपल्याला नम्रपणानं नमूद करतो. 15 जुलै ते 15 ऑगस्टच्या दरम्यान जर आपण हे बटलर ड्रीपमधून दिला असेल तर नक्की सांगतो, आत्ता ह्या अवस्थेला आपल्याला ह्या कोणत्याही किडीवाला आपल्याला जास्त त्रास होणार नाही आहे. निदान पुढच्या वर्षी तरी आपण तसं ॲप्लिकेशन करण्याचा प्रयत्न करूया. आत्ता जर बागेत किडी असतील तर बोधातल्या चांगलं कंट्रोल करण्यासाठी बटलरचा वापर आवर्जून करण्याचा प्रयत्न करा. एकरी 1 किलो ड्रीपमधून दिलं तरी चालू शकेल. बागायतदार बंधूंनो, कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादनासाठी जे आपली इतर उत्पादनंसुद्धा आपण दिले ते सुद्धा जरूर वापरण्याचा प्रयत्न करा आणि खर्च कमी येऊन उत्पादन मात्र आपल्याला जास्त मिळवावं लागेल. त्यासाठी आपले काही प्रॉडक्ट यूज करता आले तर करा, नाही करता आले तरी राहू द्या, पण खर्च कमी करून उत्पादन वाढवण्यासाठी मात्र नक्की प्रयत्न करा. धन्यवाद.